माझे मित्र आणि कराड तालुक्यात शिरवली गावचे
पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी.
सुपुत्र स्वर्गीय प्राध्यापक आर वाय कणसे
पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी.
यांनी आपल्या जीवनावरचं कृतज्ञ मी
देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
हे आत्मचरित्र लिहिलं आणि ते प्रकाशित करण्याचा योग मला आला.
देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
कृतार्थ मी याचा अर्थ असा की मी जे जे काय केले याचं मला समाधान आहे.
हवात टिपका पाडी पाऊस देवा वेळोवेळी.
आणि कृतज्ञ मी म्हणजे समाजाप्रती माझ्या मनामध्ये जो भाव आहे तो मला व्यक्त करण्याची संधी मिळते.
तोची पुरता देवो दाणा माय माऊली काळी. हवात टिपका पाडी पाऊस देवा वेळोवेळी.
माझ्यासमोर आमच्या लहानपणाचा काळ आला. आमच्या शाळा मंदिरातच भरायच्या.
तोची पुरता देवो दाणा माय माऊली काळी.
देवळाची घंटा आणि शाळेची घंटा एकच असायची.
एक वितीच्या भुकेत पुरतो तळहाताची थाळी.
पण घंटा वाजवायला शिक्षकांनी सांगितलं की जो आनंद व्हायचा तो काही वेगळाच होता. आपल्या आजीच्या जनाआजीच्या संघर्षातून हा नातू उभा राहिला आणि एवढं कठोर बालपण असतानाही तरुण वयामध्ये शिक्षणाची कास धरून आरवाय मोठे झाले.
देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. महाल माड्या नकोत नाथा माथ्यावर दे छाया. गरजे पुरती देई जतने जतन कराया काया.
आज ते नाही, त्याचं दुःख मनामध्ये आहे. तरीही त्यांनी लिहिलेले पुस्तक प्रकाशित करून नंतर वाचताना त्यावेळेला जीवन किती अवघड होतं.
महाल माड्या नकोत नाथा माथ्यावर दे छाया. गरजे पुरती देई जतने जतन कराया काया.
पायात घालायला चप्पल नसायची, अर्धी पॅन्ट सुद्धा तीन ठिकाणी फाटलेली असायची. पण अशाही प्रसंगातून आमच्या पिढीच्या लोकांनी जी धडपड केली, स्वर्गीय
गोठविणाया नको कडाका नको कुणाची होळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
कर्मवीर भाऊराव अण्णा आणि त्या काळच्या काही शिक्षणप्रेमी मंडळींनी छोट्या छोट्या गावामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या कृतार्थपणानं जे शाळा प्राथमिक शाळा काढल्या त्यातून आम्ही शिकलो.
देतो तितके देई नाही हट्ट नसे गा माझा. हट्ट नसे गा माझा, हट्ट नसे गा माझा.
आणि आज हे आत्मकथन वाचताना गेल्या सत्तर ते ऐंशी वर्षांचा माझ्या जीवनाचा मागोवा मला आठवतोय.
सौख्य देई वा दुःख ईश्वर रंक करी वा राजा.
जे जे हे पुस्तक वाचतील त्यांना निश्चितपणे आर वाय कणसे यांनी आपल्या जीवनामध्ये धडपड देऊन आपलं जीवन कसं उभं केलं, आपल्या मुलांना कसं शिकवलं, आपल्या आजीच्या शिकवणीनुसार ते चालले आणि त्यामुळं त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायला नव्या पिढीला हरकत नाही.
रंक करी वा राजा, रंक करी वा राजा, रंक करी वा राजा. अपुरेपणही नलगे नलगे पस्तावाची पाळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
पण नवी पिढी आता वाचत नाही, मोबाईल वापरते आणि त्यामुळं त्यांना नक्कीच संघर्ष कसा आला आणि माणसं कशी मोठी झाली हे कळत नाही.
पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
माझा आग्रह राहील की हे पुस्तक मिळवावं, वाचावं आणि त्यातून नवी पिढी उभी राहत असताना जुन्या पिढीचा जो आदर्श आहे तो आपल्या समोर ठेवावा.
देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी.
धन्यवाद.